नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, एवढी मोठी आमची दिग्रस बाजारपेठ आहे आणि त्या दिग्रसच्या बाजारपेठमध्ये बाजूच्या 4 तालुक्यातून लोक बाजाराला येत आहेत. बाजूचे चार तालुके म्हणजे इकडून आर्णे आहे, महागावपासून लोक बाजाराला येतात, कलगाव, महागाव, डेनी, माळहिवरा. इकडून पुसद आहे, काळी दौलत खान आहे, तिथून दिग्रसच्या बाजाराला लोक येतात काळीपासून. तर इकडून पुसद, लायगव्हाण, बेलगव्हाण, सिंगत, आमकिनी. इकडून मानोरा आहे, मानोरा तालुक्यातून लोक बाजाराला दिग्रसमध्ये येतात, नावाजलेली पेठ आहे दिग्रस. इकडून दारव्हा आहे मित्र, दारव्याच्या खिंडलाकपासून वाई, लिंगी, खिंडलाक, तिकडून तरोट्याच्या त्या जवळपास त्या पळशी, अंतरगाव, तिथून लोक इथं बाजाराला येतात. आणि बाजाराला आल्यानंतर महिला पुरुष बाजाराला आल्यानंतर दिग्रस शहरामध्ये लघुशंकेसाठी एकही मुतारी नाही. अजबची गोष्ट आहे मित्र, अजब गजबची गोष्ट आहे. म्हणजे दिग्रस मतदारसंघातलं मेन दिग्रस मतदारसंघ नाव आहे, अनेक वर्षापासून इथून आमदार निवडून जात आहेत. विकास पुरुष म्हणला जात त्याला, विकास पुरुष. विकासाच्या नावावर भकास चालू आहे असं म्हणाले काही वावगं नाही आहे. मला सांगा, दिग्रसमध्ये दिग्रसचे वैभव असलेले मार्केट सुपर मार्केट आहे. त्या सुपर मार्केट त्याला लागून आंबेडकर मार्केट आहे, त्याला लागून मौलाना आझाद मार्केट आहे, त्याच्या अलीकडे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी इंदिरा मार्केट आहे. आणि इकडे गावामध्ये जर घेतले त्या मार्केटमध्ये मुताऱ्या होत्या ना हो, शौचालय होते ना, कोण्या मेंबरने विकले, कोण्या अध्यक्षाने विकले, याच्यावर काही लक्ष द्यायला लागणार आहे की नाही आपल्या गावकऱ्यांना? यासाठी गावकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी जागृत व्हायला पाहिजे. नुसतंच हो हो गावंडे भाऊ कॉम्रेड ते करा लागते हो, भुताऱ्यासाठी सह्या घ्यायला लागते, निवेदन द्यायला लागते. व्यापारी म्हणतात फक्त, कर्तृत्वामध्ये काही नाही, कृतीमध्ये. म्हणून मला त्यांना नागरिकांना सांगायचं आहे, राज्यकर्त्यांना प्रत्येक वेळेस बोललं पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी बंड केला पाहिजे. आमच्या मुतारा या मार्केटमधल्या गेल्या कुठं? कच्ची चौकामध्ये एवढं मोठं कच्ची चौक गाजलेला मेन चौक आहे, तिथं मुतारी होती ना, काय झाली, कुठे गेली मुतारी, काय केलं त्या मुतारीचं, दुसरी का बांधली नाही? जे शिव येते तेच सांगतात. आणि त्याच्या अलीकडे इथे एकता मार्केट झालं तहसील चौकामध्ये. एकता मार्केटमध्ये कुठे आहे लघुशंकेसाठी जागा? त्या तहसीलच्या आणि शिंदे वकिलाच्या, ॲडव्होकेट शिंदे साहेबाच्या घराच्या त्या बोळीच्या मधातली बोळ आहे, रिकामी जागा आहे, तिथं लघुशंका करतात लोक त्या तहसीलच्या गेटच्या बाजूला.
आणि ते जागा आता काट्या टाकल्या, तिथच्या लोकांना प्रॉब्लेम आलेला आहे. तिथे जे लोक राहतात ना त्या जागेमध्ये, संजय भाऊ देशमुखची जागा आहे म्हणतात ते, त्या जागेमध्ये आता तिथं राहणाऱ्या त्या टपऱ्यावाल्यांनी ते काट्या टाकल्या, काट्या तिकडे जाता येत नाही. आता हे मुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना काढली, वाटेल एवढी तिरियांची गर्दी आहे दिग्रसमध्ये, तहसील परिसरात, पंचायत समिती परिसरात, नगरपालिका परिसरात. कुठं आहे हो मुताऱ्या? कुठं लघवी करायची? लघवी दाटल्याने बीपी वाढते, बीपी वाढल्याने अटॅक येऊ शकते, त्याला हार्ट अटॅक येऊ शकते. मग अशा बिमाऱ्या होत असताना कुठं आहे विकास पुरुष? काय चालू आहे विकास पुरुषाचं? तिकडं ते आकाशा कोणतं नगर आहे ते, त्या नगरामध्ये गाठ्याला वाहन नाही. कोणतं पार्क आहे, पार्क, क्या नाम उसका?
बालाजी.
बालाजी पार्क मध्ये काय चालू आहे? नगर परिषद मध्ये लोक एरदारा मारत आहे आणि त्याच्यामध्ये तो शिव म्हणतात मी प्रभारी आहे, माझ्याकडे काही नाही, मी तात्पुरता आहे. हे का उत्तर देणं आहे का?
बालाजी पार्कमध्ये स्विमिंग पूल झाले रोडवर.
बालाजी पार्क मध्ये तलावासारखे डोबरे सांगळलेले आहेत, काय जाता येत नाही लोकांना. त्याचे निवेदन दिले त्या लोकांनी. सांगायचं तात्पर्य, याला जबाबदार राज्यकर्ते म्हणजे नगरपालिका आहे, या भागाचे आमदार आहे, या भागाचे मंत्री आहे. विकासाच्या नावावर मोठे मोठे बोर्ड लावता. जिजामाता सांस्कृतिक भवन समोर त्याची भेट दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आता काल प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकरांची सभा झाली, त्या सभेमुळे गड्डे तरी डागडूग केले, बुजवण्यात आले. तेव्हा कसे काय बुजवता बा तुम्ही? मंत्र्याचे दौरे असले, मोठ्या लीडरचे दौरे असले की त्याच्या नंतर काय होते तुम्हाला? सांगायचं तात्पर्य, ते मॅडम आल्या होत्या आमच्या इथं मुख्य अधिकारी, ते करणाऱ्या होत्या, काहीतरी करत होत्या. त्यांना यायचे मतं कमी होते मग विधानसभेच्या या भागातल्या आमदाराचे, त्यांना इथून हकालपट्टी केली, अमरावतीला पाठवून दिलं. काय करणाराला करू देत ना आणि स्वतःही करत ना. हमारे एक तुराब भाई, शेरे तुराब भाई बोलते थे, ये लोग गवान में का कुत्ता है, गवान में के कुत्ते. मैंने बोला गवान में के कुत्ते कैसे भाई? तो गवान में बोले काम करके बैल आते बोले खेत में से, गवान में कड़वा रहता बोले, कड़वा, वो बैल बोले कड़वा खाने को जाता तो कुत्ता काव कौन करता बोले. इन्हें खुद भी खाता नहीं, कुत्ता कड़वा खाता नहीं और वो खाने काम वाले बैल को खान देता नहीं. करणाऱ्याला करू देत नाहीत हे लोक. यांच्या ज्याच्या याच्यामध्ये यांनी जास्त नफा आहे, जास्त दलाली भेटते, जास्त कमिशन भेटते, अशा अशा कामाला लवकर वाव देतात. आता त्या जुन्या बस स्टँडवर एवढं मोठं ते सभागृह बांधून काढलं, चांगली गोष्ट आहे, दिग्रससाठी काही वाईट नाही आहे ते. त्याचं काम किती झपाटून केलं, तुम्हाला मुतारी बांधणं होत नाही. अरे थू तुमच्या राजकारणावर, थू तुमच्या जिंदगानीवर.
काय करता हो दिग्रसमध्ये मुताऱ्याने लोक त्रस्त झाले. तो डॉक्टर आमच्या आलो नाही, डॉक्टर साहेब म्हणे घराणेशाही न्यूजवाल्याला म्हणे तिथं बाया येतात म्हणे, बसतात आमच्या या भागातल्या बाया. त्यानं म्हटलं म्हणे बाबा मुताले परेशानी आहे, आम्ही लघवी कुठं करा. तर डॉक्टर साहेबाचा फोन आला, घराणेशाही न्यूज चॅनल यामुळे तुम्ही त्यांची न्यूज घ्यायला. सांगायचे तात्पर्य, आता दिग्रस नगर परिषदवर आम्ही दावा टाकणार आहोत, दावा. यातल्या मुताऱ्या होत्या ते गेले कुठे? त्याचे दुकानं बनवले, त्या दुकान म्हणजे त्या मेंबरच्या मेवण्याला दिले, मेंबरच्या साठभावाला दिले, जवळच्या अध्यक्षाच्या नातेवाईकाला दिले. काय एवढे मोठे सराफा लाईन आहे, एवढी मोठी किराणा लाईन आहे, एवढी मोठी व्यापारी कापड लाईन आहे. जागृत व्हा ना जरा, जागृत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कशासाठी संघर्ष? अहो म्हणण्याचा अर्थ मालकन गडियाची संघटना होते का? मालकाची गड्याची संघटना होत नाही. अन्याय करणारा वेगळा असते, सहन करणारा वेगळा असते. सहन करणाऱ्यांनी जो अन्याय ज्याच्यावर होतो त्यांनी एकत्र व्हायला लागते. आपल्या दिग्रसवाल्या सगळेच अन्याय होत आहे राज्यकर्त्यांचा मुताऱ्या नसल्यामुळे. मग मुताऱ्याचा प्रश्न मालकाले आहे, गड्याला आहे, मालकाले आहे, गड्याला आहे, गिरायकाला आहे, जे बाजाराला सगळ्याला मुतार लघुशंकेचा प्रश्न आहे. हे सगळ्यांनी एक व्हा लागल, सगळ्यांनी एक व्हा, एकट्टा व्हा आणि संघर्ष करा. कशा मुताऱ्या होत नाही त्याला मूच काढून दिग्रसमध्ये फिरतो, पण तुम्ही एकच होत ना, जागृत व्हा ना. किती तुम्हाला सांगा डोकं फोडू फोडू. कच्ची चौकामध्ये प्रत्येक सभेत आम्ही सांगतो, कम्युनिस्ट पार्टीचे लोक नेहमी सभा घेऊन सांगतात. म्हणून आता आम्ही कंटाळलो या सरकारला, या सरकारच्या माणसाला, सरकारच्या प्रतिनिधीला, या लोकप्रतिनिधीला कंटाळून गेली आमची दिग्रसची जनता. आता आम्ही न्यायालयात जाणार आहोत मित्र. आता अखेर आपल्याला न्यायालयात जावं लागते. न्यायालयात आपण खटला टाकणार आहोत. या आमच्या या super market, Indira market, Maulana Azad market, Ambedkar market, Ekta market, या मार्केटमधल्या मुताऱ्या जेवढे दिग्रसमध्ये कॉम्प्लेक्स आणि मार्केट आहे, नगर परिषदचे मार्केट आहे, नगर परिषदचे कॉम्प्लेक्स आहे, काही खाजगी कॉम्प्लेक्स खाजगी मार्केट आहे, इथल्या मुताऱ्या कुठे गेल्या? पार्किंगसाठी जागा कुठं आहे? शौचालय कुठे गेले? कसे परवानग्या दिल्या? इन पर सब पर अपने को खटला डालने वाले है आपण. आणि यांची जागा दाखवणार आहोत मित्र. नागरिकांनी जागृत व्हा, जागृत राहा. कशा मुताऱ्या होत नाही, राज्यकर्त्याला राज्यकर्त्याची जागा दाखवायची आहे. मी पहिल्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की आता याचं साल भरलं, गड्याचं साल भरल्यानंतर पडीत दिवस भरून आले. हे आता 1.5 महिना 2 महिने राहिलेले, 1.5 महिना हे पडीत दिवस भरणं चाललेलं आहे. यांना बदलून टाकू आपण यावेळेस, बदलावायचा यांना, यांचा काही मुलाजा करायचा नाही. माय बाप चुलीपर्यंत हातपाय जोडतात, जोडू द्या, यायला लोळून घेऊ द्या, पण यायला नको रे बापा. हे यांचं पाप हाकलून द्या सगळे मिळून, काही कामाचे नाही. नसल्या मुताऱ्या तर पाहून घुसाला आपण, पण तरी यायला यायचं कामी नाही. त्याने बांधतो म्हणलं तरी आपल्याला पाहिजे नाही. म्हणून मित्र आता आपण लवकरच आम्ही जनहित याचिका टाकणार आहोत. Comrade PG Gawande, त्यांचं मित्रमंडळ, मी नाव आता डिक्लेअर करणार नाही, त्यासोबत घेऊन आम्ही दिग्रस न्यायालयामध्ये लघुशंकेसाठी दिग्रसमध्ये मुताऱ्या नाही, शौचालय नाही सार्वजनिक, या प्रश्नावर नगर परिषद विरुद्ध, त्या राज्यकर्त्याच्या विरुद्ध आम्ही दावा टाकणार आहोत. तुमचं सहकार्य त्यातनी आवश्यक आहे. नागरिकांनी सहकार्य करावे आणि दिग्रसमध्ये मुताऱ्या आपण बांधून दाखवू. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal.